दिनांक वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी रात्री आठ ते एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी सात वाजण्याच्या दरम्यान मौजे पर्यंती तालुका माण जिल्हा सातारा गावच्या हद्दीत राहत असलेल्या श्रीमती नंदाबाई भिकू आटपाडकर वयवर्ष अठ्ठावन्न वर्षे आणि श्रीमती संपदाबाई लक्ष्मण नरळे वयवर्ष पंच्याहत्तर वर्षे यांचा कोणीतरी अज्ञात इसमांनी त्यांच्या अंगावरील सोन्या चांदीचे दागिने, मोबाईल व रोख रक्कम जबरीने चोरून नेण्याकरिता दोघींचा गळा आवळून खून केला. या फिर्यादीवरून म्हसवड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे नव्वद दोन हजार तेवीस I P C कलम तीनशे दोन, तीनशे सत्त्याण्णव, चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची घटना ही अतिशय गंभीर स्वरूपाची असल्याने साताऱ्याचे पोलीस अधीक्षक श्री समीर शेख आणि अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल तसेच दहिवडी विभागाच्या उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती अश्विनी शेंडगे, स्थानिक गुन्हे शाखा साताऱ्याचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर यासोबतच म्हसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजीराव विभुते यांनी गुन्ह्याच्या घटनास्थळी भेट दिली. पोलीस अधीक्षक श्री समीर शेख तसेच अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल यांनी पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांना गुन्ह्यातील अज्ञात आरोपींचा शोध घेऊन सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या. त्याप्रमाणे त्यांनी स्थानिक गुन्हे शाखा साताऱ्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे, पोलीस उपनिरीक्षक विश्वास शिंगाडे, पोलीस उपनिरीक्षक पतंग पाटील व म्हसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजीराव विभुते यांच्या अधिपत्याखाली तपास पथके तयार करून तपास पथकास गुन्हा उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या. पर्यंती तालुका माण जिल्हा सातारा हे गाव सातारा व सोलापूर जिल्ह्याच्या हद्दीवर असून ते म्हसवड शहरापासून सुमारे बारा किलोमीटर अंतरावर दुर्गम अशा ठिकाणी आहे. या गावात जाण्याकरिता कच्चा रस्ता असून आजूबाजूच्या गावात लोकवस्ती अत्यंत विरळ स्वरूपात आहे. तपास पथकाने गुन्हा घडल्यापासून घटनास्थळावर हजर राहून सर्वप्रथम आजूबाजूच्या साक्षीदारांकडे विचारपूस करून माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला, परंतु घडल्या प्रकाराबाबत काहीच माहिती मिळून येत नव्हती. सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याच्या दृष्टीने तपास पथक सर्वतोपरी प्रयत्न करीत होते. दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी स्थानिक गुन्हा शाखा साताऱ्याचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांना त्यांच्या विश्वसनीय गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की परराज्यातील असणारा रहिवासी आणि सध्या पर्यंती तालुका माण जिल्हा सातारा गावात राहणारा जेसीबी चालक व त्याचा साथीदार असा दोघांनी मिळून सोन्याचे दागिने व पैशासहित इसमांचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेतले.
नमूद तपास पथकाने पर्यंती तालुका माणगावच्या परिसरात व आजूबाजूच्या परिसरात प्राप्त माहितीतील नमूद दोन महिलांचा खून केला आहे.
सदरची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांनी तपास पथकांना नमूद इसमांचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेण्याच्या सूचना दिल्या.
त्यांच्याकडे नमूद गुन्ह्याच्या अनुषंगाने सखोल व कौशल्यपूर्ण विचारपूस केली असता त्यांनी सदरचा गुन्हा सोन्याचे दागिने व पैसे मिळवण्याकरता केला असल्याचे सांगितल्याने सदरचा दुहेरी खुनाचा गुन्हा बहात्तर तासाच्या आत उघडकीस आणण्यास यश प्राप्त झाले आहे. साताऱ्याचे पोलीस अधीक्षक श्री समीर शेख आणि अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल तसेच दहिवडी विभागाच्या उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती अश्विनी शेंडगे, कोरेगावचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री राजेंद्र शेळके, स्थानिक गुन्हा शाखा साताऱ्याचे पोलीस निरीक्षक श्री अरुण देवकर, म्हसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजीराव विभुते, सुधीर पाटील, रवींद्र बोरे, पोलीस उपनिरीक्षक पतंग पाटील, विश्वास शिंगाडे, अमित पाटील, अमित वाघमोडे, फॉरेन्सिक विभागाच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली मोरे, स्थानिक गुन्हे शाखेकडील पोलीस अंमलदार सुधीर बनकर, संतोष सपकाळ, आतिश घाडगे, संजय शिर्के, विजय कांबळे, शरद बेबले, प्रवीण फडतरे, लक्ष्मण जगदने, लैलेश फडतरे, अमोल माने, प्रमोद सावंत, अमित सपकाळ, गणेश कापरे, अमित माने, अविनाश चव्हाण, मोहन पवार, ओमकार यादव, विशाल पवार, रोहित निकम, सचिन ससाने, वैभव सावंत, पृथ्वीराज जाधव, मयूर देशमुख, स्वप्नील कुंभार, विक्रम पिसाळ, धीरज महाडिक, चालक शिवाजी गुरव, सायबर विभागाचे अजय जाधव, अमित झेंडे, फॉरेन्सिक विभागाचे राजीव कुंभार, मोहन नाचन तसेच म्हसवड पोलीस स्टेशनचे रवी डोईफोडे, अमर नारनवर, शामराव वाघमारे, शिवाजी जाधव, अभिजित भादुले, नवनाथ शिरकुळे, योगेश सूर्यवंशी, धीरज कावडे, जगन्नाथ लुवाळ, भागवत बनसोडे, रुपाली फडतरे, मैना हांगे यांनी सदरची कारवाई केली आहे. मी वर्षा काटेकर, Yoddha News, Satara.